नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात आपलं चायनल मराठवाडा सतर्क न्यूज. अंबड तालुक्यातील लोणार भायगाव येथे धनगर आरक्षणाच्या आंदोलनाने उग्र वळण घेतलं आहे. गावाचे सरपंच आणि धनगर आरक्षण आंदोलनाचे सक्रिय कार्यकर्ते गोविंद जाधव यांनी स्वतःची स्विफ्ट कार जाळून सरकारचा निषेध केला. काल महाधिवक्ता आशुतोष कुंभकोणी यांनी सरकारला स्पष्ट सांगितले की, धनगर आरक्षण न्यायालयातूनच मिळू शकते. या विधानामुळे धनगर समाजामध्ये तीव्र नाराजी पसरली. त्याचा प्रतिकार म्हणून सरपंच गोविंद जाधव यांनी स्वतःची चार चाकी जाळली. कार जळाल्याने महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. उद्या धनगर समाजाने राज्यभर चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला आहे. दोन हजार चौदा पासून मुख्यमंत्री फडणवीस यांनी अनेकदा धनगर आरक्षण देण्याचे आश्वासन दिले. तरीही एकशे बारा कॅबिनेट झाल्या, पण अजूनही जीआर निघाला नाही. त्यामुळे धनगर तरुणाई सरकारविरोधात आक्रोश व्यक्त करत आहे. ही होती सविस्तर माहिती. आणखी अपडेटसाठी जोडलेले राहा मराठवाडा सतर्क न्यूज सोबत. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी.